आम्ही या विभागातील प्रसिद्ध असं गजान महाराजांचं पवित्र मंदिर आजच्या गुरुवारच्या दिवशी या परिषदेत सगळ्या माझ्या माता भगिनी सर्व भक्तगणांनी एकनाथ शिंदे साहेब हे पुन्हा मुख्यमंत्री व्हावेत या भावनेपोटी आज आम्ही गजान महाराजांना साकडं घातलेलं आहे आणि सगळ्या सर्व शेतकरी सगळ्या आमच्या लाडक्या बहिणी या सगळ्यांनी एकनाथ शिंदेंनी पुन्हा मुख्यमंत्री होऊन या राज्याची धुरा सांभाळावी मागच्या काळात जसं त्यांनी धडने काम केलं पुढेही करावं याच्याकरता आम्ही गजानन महाराजांना साखर घातले प्रार्थना केली आणि महाआरती या ठिकाणी केलेली आहे काल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पत्रकार भाजपचा मुख्यमंत्री होईल तुम्ही जे बोलता भाजपचा मुख्यमंत्री होईल असं एकनाथ शिंदे काही बोलले नाही मी ती पत्रकार परिषद सगळी बघितली त्याच्यामध्ये त्यांनी फक्त नरेंद्र मोदी साहेब आणि अमित शहाजी यांना यांना सांगितलं की शिवसेना आपल्या पाठीशी आहे जो निर्णय तुम्ही घ्याल तो निर्णय आम्हाला मान्य आहे अशी भूमिका त्यांनी मांडली आणि म्हणून आमचे गजानन महाराज अमित शहाजींना आणि नरेंद्र मोदीजींना निश्चितच ही शक्ती देतील की त्यांच्या मुखातनं आमच्या एकनाथ शिंदेजाना मुख्यमंत्री पदाकरता येईल मशीन विरोधात महाविकास आघाडी अरे सहा आधी लोकसभेच्या निवडणुका झाल्या तर फार बोगड्या मारल्यात त्यांनी की आम्ही जिंकलो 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 म्हणून सहा महिन्याचं मशीन सगळ्या बिघडल्यात का आता बुलढाण्यामध्ये एवढं फक्त आठशे मताचा फरक आहे मग इथे ईव्हीएम मशीन खराब होती का तिकडे आदित्य ठाकरे जिंकतो किंवा त्याचे सोळा येतात मग कोणी आला नसतं यांनी पराभव मान्य केला पाहिजे रण सोडलं पाहिजे यांना जनतेने नाकारलेलं आहे एकनाथ शिंदेचं नेतृत्व महाराष्ट्रात मान्य केलं आहे त्याचा हा परिणाम एक एवढ्या जागा त्या ठिकाणी आलेला आहे